hingoli मध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी निवासस्थानी गुढी उभारत मराठी वर्षानिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्यात. लोकसभा निवडणुकीतही विजयाची गुढी उभारून पुन्हा एकदा देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदींनाच विराजमान करण्याचा विश्वास बांगर यांनी यावेळी व्यक्त केलाय. आमदार संतोष बांगर यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी संतोष भिसे यांनी.
आज देशभरात gudhipadwa हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आपण सध्या hingoli त आहोत. शिंदेचे आमदार संतोष बांगर यांच्या घरी, यांच्या निवासस्थानी देखील गुढी उभारलेली आहे. आपण त्याच्याकडून जाणून घेऊयात की आज गुढीपाडव्यानिमित्त आपण गुढी उभारलेली आहे, काय शुभेच्छा द्याल तुम्ही सर्वांना?
सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या आपल्या सर्व जनतेस खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि गुढी म्हणजे हे विजयाचं प्रतीक असतं. हे संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासामधून वापस आलते त्यावेळेस हे गुढीचं प्रतीक संपूर्ण हिंदुस्थानामध्ये उभारण्यात आलेलं होतं. याच पद्धतीनं दोन हजार चोवीसला माझ्या सर्व मतदार बांधवांना माझी विनंती आहे की दोन हजार चोवीसला पुन्हा या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व्हावं. येणाऱ्या चार तारखेला हेच विजयाचं प्रतीक संपूर्ण हिंदुस्थानामध्ये तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर ही gudhipadwa आलेला आहे, तर विजयाची गुढी नेमकी कोणाची असणार आहे?
विजयाची गुढी ही शिवसेना भारतीय जनता पार्टी ही महायुतीचीच विजयाची गुढी असणार आहे आणि विजयाची गुढी हे नरेंद्रभाई मोदी दिल्लीवरती नेऊन मांडणार आहेत.
तर हे होते आमदार संतोष बांगर. विजयाची गुढी ही महायुतीचीच असेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा न-, पंतप्रधान होणार आहेत असं देखील त्यांनी या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सांगितलेलं आहे. संतोष भिसे, pudhari news, hingoli.